हे गाईज, नमस्कार सगळ्यांना. कशा आहात सगळे? पायल प्रतीक व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे. सो गाईज, आता मी तर आज लेट झाला मला उठायला, कारण की रात्री लेट झोपले, त्याच्यामुळे मी let उठले. आता आंघोळ वगैरे करून रेडी झाली आहे. जरा वरची रूम आवरत होते, म्हणजे झाडू वगैरे, त्याच्यामुळं खरं तर मला जास्त अजूनच जास्त लेट झाला आहे. सो टिकली वाकडी का दिसते मला असं पता नाही. सो चला, आता मी रेडी झाली आहे. नो मेकअप, ओनली टिकली. एवढंच लावणार आहे, एवढंच लावते रोज, बाकी काय लावत पण नाही. आणि अजून एक पिंपल आला. त्या दिवशीचा पिंपल गेला, त्या दिवशी पिंपल गेला इथला ना, अजून एक पिंपल तिथेच आला, तिथेच पिंपल यायला लागलाय. काय माहिती काय झालंय, देवाला माहिती. सो चला, आज आम्ही दिवसभरात काय काय करणार तुम्ही ह्या व्लॉगमध्ये बघतालच. तुम्हाला तर थंबनेलवरनं कळूनच जातं की काय करतो काय नाही. सो चला, व्लॉग एंडपर्यंत बघा, अजिबात स्किप करू नका व्लॉग. तर मी चहा ठेवते आता आणि आज उशीर झालाय, आज खूप जास्त उशीर झालाय मला. आणि काय बोलायचं आता, उशीर झालाय, उशीर झाल्यावर काय बोलू. चहा ठेवते आता मी. पप्पाचा पप्पी म्हणते, पप्पाचा मम्मीचा नाश्ता झालाय आणि मम्मीने आज चपात्या बनवल्या, चपात्या बनवल्या ते. आणि भाजी रात्रीची खूप भाजी होती म्हणून भाजी नाही केली आज, कारण मी काल केली होती वाटाण्याची भाजी, काळ्या वाटाण्याची भाजी. हात भाजला, हे बघा, खूप गरम गरम उचललंय मी ते. हे बघा, 3 बोटं लाल झालीत माझी, 1 2 3. पण आता मी काय करणार, कोणाला सांगणार, कोणाला नाही सांगू शकत. 3च बोटं लाल लाल दिसतात माझी. हे बघा, या हाताला तर मेहंदी आहे. तीन बोटांनी असं पकडलं ना तर तेच झालं. आता त्याला काही नाही करू शकत, भाजलंय, आता कोणाला सांगू पण नाही शकत. सो एवढी भाजी आहे, हे एवढं भरून भाजी आहे वाटाण्याची, काळ्या वाटाण्याची. त्याच्यामुळं आज नो भाजी. प्रतीक पण आता म्हणला की तो चहा आणि चपातीच खाणार आहे. सो खाल्ली तर मी, मम्मी आणि पप्पाच खाणार आहे. पप्पाचं पण जेवण झालंय. म्हणजे आमच्या घरी पप्पाचा नाश्ताच जेवण असतो. सो पप्पाला सकाळी सकाळी जेवणच लागतं. प्रतीक पण सकाळी सकाळी पहिलं जेवायचा, डायरेक्ट जेवण करायचा, पण त्याच्यामुळं त्याला आता माझ्यामुळं सवय लागली आहे. पहिला तो नाश्ता करतो, मग दुपारी काय काय पण मी बनवते ना, मग त्याला काय पण बनवते खायला, म्हणजे नाही का चटपटीत, मग तो खातो.
आणि त्याच्यानंतर मग रात्री चहा, मग परत जेवण, असं प्रतीकचं ठरलंय. पण पप्पा एकच टाइम जेवतात. माझे हात इतके झोंबायला लागलेत ना मला आता, इतके ठस ठस करते त्यांना पाण्याखाली धरले तर बरं वाटतंय. मी असा उद्योग का करते मलाच कळत नाही. आणि मेन हातालाच भाजले माझ्या, मेन बोटांना भाजले बघा. या हाताने मला जेवण बनवायला लागतं. असं का भाजलं मी, का असं उचलायला गेले? चला आता माझी अर्धी कामं झाली आहेत करून. मी काय केलं, पहिली कपड्याची मशीन लावली. म्हणजे मशीन लगेच झाली की लगेच मग कपडे वाळत टाकले की लगेच सुकतात ना. रोज लेट होतं, रोज मम्मी बोलत असते की कपडे वाळत घातलेले आणायला किती लेट होतं. तर काय होतं माहिती का विषय, मी 6 वाजता किंवा 5:30 वाजता खाली येते.
हे बंद कर पाहिजे नंतर.
क्यू आजा ना तू.
काय बोलते व्लॉग मध्ये?
अरे माझे बोट बघ कसे भाजले सोनू.
कसे काय?
मी ते असं गरम गरम पकडलं, असं पकडलं. हे बघ कसे लाल लाल दिसतात हे बघ, एवढेच बोट फक्त
ऍक्टिंग करते. अरे बापरे, कसं काय?
दुखतंय ते, भाजलेले जोरात. बरं झालं तुझ्या, नाही पप्पीने बरं झालं तुझ्या.
थांब, गार पाणी, गार पाणी कर. काय बोलते ते व्लॉग मध्ये?
अरे मी आज लवकर मशीन लावली ना कपड्याची, ते सांगत होते. दूध आलंय,
आले नाही दूध, आले बिल काय नाही बोलायचं.
दूध आलंय घरच्यासाठी. आता ते उकळायला ठेवते मी, तापून ठेवते, खराब नाही होणार हे की नाही. आणि आता हे दूध <laughs> मी हाताने नाही उचलणार आहे. एकदा हाताने उचललंय, बघितलं काय झालं. हे आता तर जास्तच लाल लाल दिसायला लागले माझे बोट, हाताची बोट माझे. तर काय विषय झाला माहिती का काल रात्रीचा, मी तुम्हाला खरं सांगते. काल रात्री मी ब्लॉग कंटिन्यू का नाही केला कालचा. मध्ये मम्मीच्या इथे गेले पण तिथला पण ब्लॉग नाही घेतला, कारण आमचा मूडच गेला होता ब्लॉग करायचा. सो मग ते राहून गेलं, तिथे घेतलं नाही मी. आणि मग त्याच्यानंतर काय झालं, मम्मी आमची चिडली होती, नाराज होती, म्हणजे चिडलीच होती एक प्रकारे. पण ती का चिडली होती ते तर माहीत नाही मला, आणि आम्ही विचारलं पण नाही. सो विचारलं असतं तर भांडणं झाली असती, त्याच्यामुळं विचारलं. आणि मग रात्री मी आणि प्रतीक जेवलो नाही, आणि मम्मी पप्पाला जेवण बनवलं होतं मी, आमच्यासाठी पण बनवलं होतं, पण आम्हीच नाही जेवलो. प्रतीक म्हटलं मी पण नाही जेवणार, मी म्हटलं तू नाही जेवत तर मी पण नाही जेवणार, असं झालं विषय. आणि मग आम्ही जेवलो नाही दोघं जण, मग मम्मी पप्पा जेवले रात्री. तरी मम्मी विचारत होती तुम्ही का नाही जेवत आहे असं तसं. आम्ही म्हणलं की आमचं पोट भरलंय, आम्ही सांगितलं आमचं पोट भरलंय म्हणून नाही का आम्हाला भूक नाही असं सांगितलं आम्ही. आणि मग ही भाजी शिल्लक राहिली आहे त्याच कारणामुळे, कारण की आम्ही दोघं नाही जेवलो, मी आणि प्रतीक नाही जेवलो, त्याच्यामुळे भाजी एवढी शिल्लक राहिली.
असा विषय झाला. तर होत राहतं, छोट्या मोठ्या गोष्टी होत राहतात, पण ते कसं आपण हँडल करत जायचं. सगळंच आपण जर मनाला लावून घेतलं तर एकदम खच्चीच होऊन जाईल माणूस, फुल टेन्शनमध्ये, डिप्रेशनमध्ये जाईल माणूस. त्याच्यामुळे हँडल करत जायचं. सगळ्यांच्या घरात होतात असं काही नाही आहे ह्या गोष्टी. नाहीतर आमचं जेवण असं कधी राहत नाही आणि आम्ही पण असं कधी उपाशी झोपत नाही, है ना रे? <laughs> आम्ही काल पहिल्यांदा उपाशी झोपलो.
खाल्ली होती खिचडी आम्ही 5 वाजता.
5 वाजता खिचडी खाल्ली ते तर माहिती आहे, पण रात्रीचं सांगते ना, रात्री जेवलो नाही म्हणून. सो आज चक्क प्रतीक किचनमध्ये मला चहा बनवायला मदत करतोय
तुला भाजलंय ना म्हणलं तर कॅमेरा चालू आहे, तर लोक परत मला नावं ठेवतील.
म्हणून.
बायकोला भाजलं तरी पण बघा कसं करतोय नालायक माकड, काय काय बोलतात.
काय असं तुम्ही कमेंटमध्ये करता मला काय कळत नाही.
तर त्यामुळं मी म्हणलं जरा दाखवावं कॅमेरासमोर काळजी करतोय म्हणून.
न्यू ब्लॉग आलाय आजचा आमचा.
तेच म्हणलं मोबाईल कुठे आहे माझा? मी मोबाईल घेऊन लॉग आलाय, लक्षात नाही आपला सो लॉग येतो आपला.
<laughs>
लक्ष ठेवत जावा तुम्ही आणि सगळेच लॉग बघत जावा.
ऐक की खरं जे बोललं ना माणसाला खरं असं रिलेट करत नाही.
बास कर आता, बास कर. 10 वेळा खरं बोल खरं बोल खरं बोल खरं बोल, बास कर ना आता.
पण तू कशाला चिडतोय उगाचच माझ्यावर?
दुसरं घेऊन चहा घे, मी आला मोबाईल घेऊन.
आणि ऐक ना, कालच्या ब्लॉग मध्ये एक कमेंट आली, ऐक की एक मुलगी म्हणली तू तुझ्या सासूसमोर नवऱ्याला अरे तुरे करते का? सो गाईज मी
ते तुला कळलं पाहिजे. माहिती लव्ह मॅरेज केलंय पण आहो जाऊ तर बोलणं गरजेचं आहे ना भाऊ. आहो नको म्हणू, ओ प्रतीक म्हण. ओ प्रतीक म्हणू शकते ना.
ओ प्रतीक, ओ प्रतीक,
अरे काय प्रतीक असं ओ प्रतीक पण म्हणू शकते, असं नाही का आहो बिहो नाही म्हणले तर चालेल, पण ओ प्रतीक आहो जाऊ तर लावू शकतेस ना.
थांब एक मिनिट, मला ब्लॉग मी आता बंद करते ब्लॉग, एकच मिनिट.
आहो नको म्हणूस, आहो नको म्हणूस, आहो नको म्हणूस, पण आहो जावं तर लाव ना.
हा
कॉमन सेन्स आहे.
कसं आवाज लावायचं मग? तू प्रेमच का केलं?
आहो जावं लाव म्हणून तू
कॉलेजमध्ये होते तेव्हा, मग तेव्हापासूनच मला का नाही सांगितलं मग बोलायला?
काय, मला काय माहिती एवढी सुंदर पोरगी माझ्या आयुष्यात येईल म्हणून.
वाह क्या एक्टिंग कर रहा है।
मग तुझं मला सुटच होत नाही ना, मग माझ्या क्षेत्रात कशाला थांबली? जाती का त्या युट्यूबवाल्या लोकांबरोबर बोलतो बस.
सो गाईज मी आता हा मश्करी करत होता, ह्याचा एवढं सिरियस नका घेऊ मनाला लावून लगेच. तर मी प्रतीकला आओ जाओ का नाही करत हा खूप मोठा मुद्दा आहे आणि मी का नाही करत ते सांगते तुम्हाला. पहिलं तर आमचं लव्ह मॅरेज आहे, पण लव्ह मॅरेज आहे म्हणून असं नाही की आओ जाऊ बोललं पाहिजे आणि आओ जाऊ नाही बोललं पाहिजे, असं थोडी असतं. आओ जाऊ कधी कोणत्या पण मॅरेजमध्ये बोललं पाहिजे, पण मी का नाही बोलत हे माझं पर्सनल रिझन आहे. सो आता बघा, आम्ही कॉलेज 2014 पासून कॉलेजला आम्ही एकत्र होतो, ठीक आहे. आता तेव्हापासून सवय जी झाली ना मला प्रतीक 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 प्रतीक, अरे नाही असं तसं ते बोलायची सवय जी झाली ना, आता विचार करा 10 वर्षाची सवय मी एका वर्षात नाही सोडू शकत. सो हे मला नाहीच जमणार बोलायला, पण मी ट्राय करते बोलायचं. असं कुठं गेलं लग्नात वगैरे गेलं ना, फंक्शनमध्ये, फॅमिली फंक्शन असेल ना, तेव्हा मी त्याला ओ आहो असं बोलत असते.
पण घरी आता रोज कसं आहे, रोज जे बोलतं माणूस ते कधीच नाही, नाही का हे होत, काय बोलतात त्याला, कधीच नाही ते बदलत. रोज जे बोलतं माणूस तेच बोलतं. सो त्याच्यामुळे तुम्ही अशा कमेंट करू नका की मी आहो जाऊ का नाही बोलत, सवय नाही ती.
अरे 5 मिनिटं झाली, एवढं पण लोक त्यांना पिढत बसू इथं.
तू गप्प बस रे, आमचं आमचं पर्सनल आहे, तू जा. सॉरी, तुम्ही जावा, आमचं आमचं पर्सनल आहे. आता बोलले ना तुम्ही जावा.
डोंबल्याचा पर्सनल.
ऐक ना, बघ ना, हे बघ ना कसं वाटतं. पण तुम्ही तुम्ही म्हणजे जसं काय कोण असं अनोळखीच आहे. तू तू
अरे तू हाक मारताना हाक भर तुझा आवाज जाऊ नको लावूस नाही का. हाक मारताना तर तू म्हणू शकते ना, ओ प्रतीक, असं आवाज मारू शकते, इकडे ये रे, असं नाही ओ प्रतीक इकडे ये, कसं होणार, इकडे येता का?
पण मला ते खूप असं असं वाटतं की मी खूप दुसऱ्या लोकांशी बोलते. आता बघ की तू मी कसं आपलं वाटतं असं.
अरे ते चार ते चार भिंतीच्या आत असलं पाहिजे तू मी.
आता इथं बघ काय, <laughs> आता बघ की इथं बघ.
ते चार भिंती त्या कार्यक्रमात गेलाय तू तिकडं, ए इकडे ये रे, असं केलं तर कसं होणार ते?
ओ प्रतीक. मी 4-5 जणांमध्ये असं नाही बोलत, मी म्हणते ओ इकडे या.
कसं बोलते? अजिबात नाही बोलत.
बोलली आणि का खूप वेळा, खूप वेळा बोलली. लय खोटारडा आहे हा.
नाही बोलले अजिबात.
खोटारडा एक नंबर.
लावून दे आता.
पण आता ह्याला कॅमेरा बंद झाल्यावरती, कॅमेरा बंद झाल्यावरती मी दाखवते तुला.
मिनिटं इथंच होतील बाई. 10 मिनिटं इथंच होतील सगळे.
थांबा गाईज, मी आलेच त्याला जरा.
इथंच होतील 10 मिनिटं. चहा दे मला, भूक लागली. ते तांदूळ आणायचे त्यात मला खरात राशन पाणी नको का खायला काहीतरी. एक पोरीची कमेंट आली होती, तुझा तुझा नवरा काम बिम करतो का नाही काय?
ए, आम्हाला आपल्याला आज राशन भरायला पण जायचंय.
काय सांगावं आता?
थोडं कॅमेऱ्याच्या बाहेर चाललाय तू.
काय सांगावं आता, मी तिचं अकाउंट चेक केलं.
हा.
नाही का, काहीतरी बोलले आहे का, म्हणजे तिचं अंकितचं काहीतरीच नाव होतं, अकाउंटचं नाव होतं अनफिल्टर अंकित असं काहीतरी. म्हणलं कोणी कमेंट केली ना, अकाउंटचं नाव दिसतं अनफिल्टर अंकित आहे, म्हणजे ही पण 100% ब्लॉगिंग स्टार्ट करत असणार किंवा ब्लॉगर असणार. अकाउंट जाऊन गेलं पण ती पण ब्लॉगर. एक ब्लॉगर दुसऱ्या ब्लॉगरला वाईट कमेंट
वाईट कमेंट करतोय. मी पण वाचली काय तिची कमेंट.
पण जाऊन दे, मी दिलाय रिप्लाय मी त्याच्यावरून. तुम्हाला शुभेच्छा तुमच्या ब्लॉगिंगसाठी, तुमच्या नवीन जर्नीसाठी खूप खूप शुभेच्छा तुम्हाला पण.
आणि
जसे तुम्ही आमच्या ब्लॉगवर निगेटिव्ह कमेंट करताल, जर तुमचं ब्लॉग चॅनल 100K सबस्क्रायबरला गेलं, तुम्हाला व्ह्यूज यायला लागले, तुम्हाला हे निगेटिव्ह कमेंट आले, तेव्हा तुम्हाला कसं फील होईल ते आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. Thank you so much.
हा, आणि अजून एक ते नाही.
नाही नाही, बस एवढंच बोल, बस झालं. जास्त नका बोलू, मी कट करणार.
तू कामाला जातो का नाही ह्याच्यावरनं?
त्यावर ते क्वेश्चन आन्सरमध्ये उत्तर आहे, जातो नाही.
ठीक आहे, प्रतीक कामाला जातो का नाही हे जर उत्तर तुम्हाला नंतर देईल मी. ठीक आहे, प्रतीक बोललं नंतर उत्तर द्यायचं त्याचं. सो त्याच्यामुळे चला, खूप बडबड झाली आता आणि आता मी पटकन अर्धं काम झालंय माझं, अर्धच काम राहिलंय. तर गाईज माझे सगळे कामं झालेत करून आणि आम्हाला जायचं आहे जरा घरातलं राशन भरायचं आहे. खूप दिवसापासून नाही का जायचं होतं आम्हाला राशन भरायचं भरायचं म्हणून, असेच 3-4 दिवस निघून गेले. पण आता प्रतीकला वेळ होता म्हणून म्हणलं की राशनला जाऊन यावं.
राशनला जाऊन यावं आणि राशन भरावं. डीमार्टला पण जायचं आहे आणि मार्केट यार्डला पण जायचं आहे. दोन्ही ठिकाणावरनं राशन भरायचं आहे. सो चला आता आवरते पटकन माझं आणि जातो आम्ही डीमार्टला पहिलं तर, आणि नंतर जाणार मार्केट यार्डला.
नवीनच करायला लागेल.
दाखव.
तर गाईज, मंडळी, मित्रांनो आणि माझ्या मैत्रिणींनो,
बहिणींनो,
त्या दिवशी हे बघा माझी गळ्यातली, तुम्ही बघितलं असेल गळ्यातली चैन माझी ही, एक, हे दोन, हे तीन, तीन तुकडे झालेले आहेत. तर ते आम्हाला जॉईंट करायला पण जायचं आहे.
काय झालं ते पण सांग ना. काय झालं ते पण सांग की जरा.
तर पायलची आणि माझी भांडणं झाली होती, खूप छान अशी भांडणं झाली होती. त्या खूप छान छान भांडणामध्ये मी रागामध्ये चेन ही काढून थळा थळ थळा थळ तोडून टाकली होती. तर तिचे मिळून मिसळून तीन तुकडे झालेले आहेत. तर तिथे आम्ही जॉईंट करणार आहे. मला वाटतं जॉईंट होणार, होईल, जॉईंट होईल, पण ते विषय आता इथली कडी ना ती ताणली गेल्यामुळे ही कडी बघा किती मोठी वरती उंच गेली, दिसलं का?
होणारच नाही ती, खूप खराब दिसणार. थांबा
हे बघ,
दाखव.
हे बघ,
तोड ना अजून, तोड.
कर ना मग भांडण, कर ना भांडण, कर ना भांडण, कर ना, कर ना.
मी तर करणच, पण तू तोड ना अजून.
मग ते रागारागीमध्ये मी चेन तोडून टाकली. तरी ही चेन आता आम्ही बघू काय होतंय, ह्याच्या रिप्लेसमध्ये दुसरी घेऊ किंवा ह्या प्राईजमध्ये जी बसेल ती दुसरी घेऊ किंवा ह्याला जॉईंट करून घेऊ. हे पण काम आहे अजून. तर चला आता
मी तर प्रतीकला ब्रेसलेट पण ते म्हणलेलं तोडून टाक म्हणून, पण त्याने नाही तोडलं.
तोडलं असतं, तोडलं असतं, पण रागारागात म्हणली तर मग मी गळ्यातलं मग असं पण तोडून टाकेल.
मी त्याला म्हणलं तू चेन तोडली ना, मग मी हे गळ्यातलं तोडून टाकणार.
तर असे आम्ही तुम्हाला आमची भांडणं नाही दाखवू शकत भांडणं असल्यावर, म्हणून ती आमची किरकोळ भांडणंच तुम्हाला फक्त दिसतील, मोठी मोठी भांडणं तुम्हाला दिसणार नाहीत आणि ते आम्ही टाकणारही नाही. तर आता हे नीट करू आणि व्लॉग तुम्ही कंटिन्यू बघा आणि सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा.
टाक की टाक.
कुणी नवीन असेल त्यांनी नक्की नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्रायबर आपले वाढणे गरजेचे आहेत. जवळजवळ आपण आता 1.5 लाख सबस्क्रायबरपर्यंत पोचू. तर लवकर लवकर अजून आम्हाला पोचवा 1.5 लाखापर्यंत. आपण मस्तपैकी सेलिब्रेशन करू. 100 केचं नाही केलं, 1.5 लाखाचं करू. तर 1.5 लाख सबस्क्रायबर पूर्ण करा आपले लवकरात लवकर. आणि इथून आता आम्ही जाणार पहिलं सोनाच्या दुकानात, तिथून जाणार डी मार्टमध्ये. तिथून मग किती वेळ लागतो बघू, डी मार्टमध्ये वेळ लागेल त्याच्यावर पुढचं डिसिजन घेऊ आपण, मार्केटला पण कधी जायचं ते. तर व्लॉग कंटिन्यू बघा आणि असंच आम्हाला प्रेम द्या, असंच आमच्या व्लॉगला कमेंट करत राहा.
Thank you. तर आम्ही आता डीमार्टमध्ये जाऊन आलेलो आहे आणि बघा माझ्या गाडीत तुम्हाला चेनच असेल, चेन पण रिपेअर केली आहे. तर होतं असं कधी कधी भांडणामध्ये, पण भांडणं पण आमची अशी झाली, सांगतो तुम्हाला गंमत. आम्ही सकाळी भांडणं केली एकदम जोरात आणि संध्याकाळी आम्ही बाहेर फिरायला गेलो.
शाबास बेटा.
एवढी आमची भारी भांडणं होती बाहेर. म्हणजे व्लॉग बघित असेल तुम्ही, पायलच्या मम्मीच्या घरी गेलो होतो आम्ही.
तर गाईज, पाणी आले आता आणि मी प्यायचं पाणी भरून आली आहे. प्यायचं पाणी भरलं आणि मग म्हटलं की नाही का आता मग म्हटलं वेळ आहे तर आता टेरेस आणि दोन्ही पण जिने धुवून घ्यावे, पाणी आलं तर. आता जाते टेरेसवरती, जिने वगैरे धुवून घेते सगळं. टेरेस खूप घाण झाले ना, सारखी धूळ वगैरे येते, त्याच्यामुळे चला वरती जाते आणि टेरेस धुवूयात आपण. हे आहे आमचं टेरेस, तुम्ही बघितलंच असेल प्रत्येक व्लॉगमध्ये, कारण आम्ही खूप कार्यक्रम केलेले आमच्या टेरेसवरती, बड्डे वगैरे खूप खूप. तुम्ही व्लॉगमध्ये तर बघितलंच असेल, तरी पण परत एकदा बघून घ्या. आता सध्या कपडे वाळत टाकले ते. आमचं हे ना असं हे वट्टा वगैरे, हे बघा किती धूळ आहे, बघू शकताय बघा माझ्या हाताला बघा काळच झालंय सगळं. इथे खूप धूळ बसते, काय माहिती कसं काय आहे. हे सगळं खुल्लं आहे ना, असं हे खुल्लं आहे ना, त्याच्यामुळे इथे धूळ बसते बघा. पत्र्यावर पण बघा, बापरे, एखाद्याच्या तोंडाला एवढं काळा लावलं तर काळा काळा थोबड होईल, एवढी घाण इथं बसते. म्हणून म्हणलं की धुवून घ्यावं. हे जेव्हा पण टेरेस, आमच्या टेरेसवरती कोणच येत नाही माझ्याशिवाय आणि प्रतीकशिवाय, मम्मी पप्पा तर कधीच येत नाही. सो हे बघा गाईज, सगळं टेरेस धुतलंय मी. कपडे बघा, कपडे पण माझे सगळे भिजले, तिथं वरती टाय करून ठेवलं ते. इथली पण ह्या पत्र्यावरची पण सगळी धूळ काढली, इथली पण सगळी धूळ काढली. आता किती फ्रेश फ्रेश वाटतंय. आणि तिथली पण सगळी धूळ. आता फक्त जिने धुते मी. हे बघा इथं बघा कसं आता झालं एकदम गोरं गोरं. आणि मग अशी हे पत्रे किती घाण दिसत होते, आता किती छान दिसत आहे. आता हे जिने धुते, हा वाला जिना, खालचा जिना, परत हे मधलं पॅसेज आहे ना ते सगळं धुते. हे पण सगळं धुवून काढलंय. माझं झाले ते सगळे कामं. जिना वगैरे धुतला मी, बाहेरचा जो पॅसेज आहे तो पण धुतला मी, दाखवते तुम्हाला आता. पण म्हटलं त्याच्या आधी मी फ्रेश व्हावं आणि चहा ठेवावं. तोंड वगैरे धुतलं जरा, कारण माझे कपडे तर सगळे ओले झालते, पण मी फॅन खाली बसले जरा वेळ, मग ते सुकले, मग मी चेंज नाही केले. चहा ठेवलाय मी आणि आज चहा प्यायला मी आणि पप्पा दोघेच आहे आम्ही, कारण की मम्मी मामींना भेटायला गेली आहे आणि प्रतीक अजून आलाच नाही आहे त्याच्या मैत्रिणीला भेटून. सो आम्ही दोघे जण आज चहा पिणार आहे, पप्पा आणि मी. दोघांपुरतंच चहा पण ठेवला मी.
आता प्रतीकला असं वाटतं मी त्याला आल्यावरती काहीतरी बोलेल. फोन झाला आणि मी प्रतीकला फोन केला होता आता, तर तो येत होता, रस्त्यातच होता तो. तर त्याला म्हटले की त्याने चिकन घेऊन या. आता कसं आहे, माझा उपवास आहे, पण घरात सगळे खातात आणि एक महिना झाला घरात काहीच आम्ही बनवलं नाही नॉनव्हेज. सो त्याच्यामुळे म्हटलं नाही का, मी नाही खाते पण त्यांच्यासाठी तर बनवू शकते, काही विषय नाही एवढा. तर म्हटलं चिकन घेऊन येताना मम्मी आता चिकन बनवते त्यांच्या सगळ्यांसाठी, तिघंच जणं खाणार आहेत आणि मी आज जेवणार पण नाही कारण मला भूक पण नाही आहे. सो त्याच्यामुळे म्हटलं की माझ्यामुळे ह्यांचं मन कशाला मारायचं. तरी प्रतीक नको नकोच म्हणतोय, काय माहिती आणतोय का नाही, बघू आणल्यावरती मी बनवेल, नाही आणलं तर दुसरं काहीतरी बनवेल. तो मला ओरडतोय की बोलतोय तू नाही खाते तर मग कशाला बनवती, राहून दे, नाही का अजून 8 दिवस आहेत मार्गशीर्ष संपायला. सो तो असं म्हणतोय की ते संपल्यावर आपण करूयात घरात, राहून दे म्हणतोय. पण मी म्हटलं की जाऊन दे, माझ्यामुळे तुमचं मन कशाला मारायचं आहे, त्याच्यामुळे म्हटलं मी बनवते, तू घेऊनच ये असं बोलले. पण बघू आणतो का नाही. तोपर्यंत मी भात लावलाय आणि भाकऱ्या करून घेते. मग आलं की तो आणलं त्यांनी चिकन तर भाजी करते, नाहीतर मग नाही आणलं तर दुसरी काहीतरी भाजी करते. प्रतीकने आणले चिकन, आता बनवते. जास्त त्याला म्हणलं जास्त आण, कारण की प्रतीकला चिकन आवडतं. आणि मग एक सुक्की भाजी, एक सुक्कं चिकन आणि एक पातळ चिकन असे दोन बनवणार आहेत मी. मी खास प्रतीकसाठी बनवते, कारण की कसं आहे, त्यांनी एक महिना खूप कंट्रोल केला. एक महिना आमच्या घरात चिकनच नाही बनले, चिकन काय मटन काय मासे पण नाही बनले ते. तर गाईज माझा स्वयंपाक झाला रेडी आणि मी दाखवते मी काय काय बनवलं आज. सो हे बघा, हे आहे चिकन सुक्का, हे चिकन ग्रेव्ही म्हणजे चिकन पातळ, चिकन रस्सा काय पण बोलू शकतो. आणि भाकरी होती, म्हणजे झालं त्या सगळ्या, हे बघा झालं ते, ही एक होती अजून. आणि आज मावशी पण येणार आहे आमच्या इथं जेवायला, कारण मावशी घरी एकटीच आहे ना. तर मग मम्मी म्हणली की तू एकटीच कशाला जेवतीये, मग तू इकडे ये, मग मावशी पण येईल. मग सगळे आले की मग आम्ही जेवायला बसू. आणि प्रतीकला विचारते मी कसं झालंय कालवण, कसं झालंय चिकन? अरे कसं झालंय? खरं खरं रिव्ह्यू दे, खोटं नको देऊ. मी आज कारण की खाऊन नाही बघितलं ना.
झालं नीट काय त्याचं कच्चं वगैरे काय मला माहित नाही नेमकं.
तुला लागत नाही ना? तर गाईज तुम्ही बघितलं असेल माझा आजचा दिवस कसा गेला. सो चला आता मी हा व्लॉग एंड करते. आणि जर तुम्हाला माझी चिकनची रेसिपी पाहिजे असेल तर मला प्लीज कमेंट करा की रेसिपी दाखव म्हणून पूर्ण. सो मी बनवेल पूर्ण रेसिपी अशी दुपारची वगैरे, रात्रीचं नाही होत, लाईट खूप कमी आहे किचनमध्ये, त्याच्यामुळे नाही का असं दाखवायला होत नाही. ह्या साईडने लाईट नाही ना, म्हणून दुपारचंच मी बनवून दाखवेल रेसिपी. सो चला हा व्लॉग इथंच एंड करते. कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. Bye bye.